शिवसेनेचे जिल्हा प्रमुख धर्मवीर धनंजय डिकोळे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
आज Kurduwadi नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आज शिवसेनेच्या या पहिल्या जाहीर सभेसाठी उपस्थित असणारे या मंचावरील आपल्या शिवसेना उपनेत्या माझ्या भगिनी सौ अस्मिताताई गायकवाड, आमचे अल्पसंख्याक विभागाचे नेते हुजूर इनामदार साहेब, या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आपले शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश कदम, राजेंद्र पारखे सर, डॉक्टर विलास मेहता, फुलचंदजी धोका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी उपनगराध्यक्ष, माझे सर्व गेले 30-40 वर्षातले सहकारी. आज पाहिजे तशी रंगत अजून या निवडणुकीला आली नाही. निवडणुकी एक दिवसा राहिली, कोणच आपल्या विरुद्ध बोलायला तयार नाही. का तर कामच एवढं आहे. मित्रांनो, खरी वस्तू लक्षात घ्या, एखाद्याला 5-10 हजार रुपये देऊन बोलायला लावून हा भाग वेगळा, पण ज्याच्यात दम होता त्यांनी 20 जणांपैकी समोरच्या 4 पार्टीने आपल्या विरुद्ध बोलायची धमक दाखवली पाहिजे होती. ती धमक कुणाच्यात नाही याचा गर्व नाही मला. आपलं काम बोलतोय. गेली 40 वर्षापैकी 35 वर्ष, 91 पासून फुलशेट आपण नगरसेवक 91 पासून आहे. त्याच्या आधी 4-5 वर्ष शिवसेनेची 86-87 पासून सुरुवात झाली. त्या काळातले आधी कुटुंब आज आपल्या सोबत आहे, त्यांनी शिवसेना सोडली नाही. पण काही राजकारणाच्या बेरजेसाठी काय आणलेली पिलावर इकडे तिकडे दरवेळेसच करते, त्यांचा ती धंदा झालाय, त्यांचा ती या Kurduwadi शहरात धंदा आहे. मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही, परंतु जो विश्वास आपल्याला 96 साली 96 ते 2001 आपल्याला पूर्ण सत्ता शहराने दिली, 2001 ते 2006 डॉक्टर कदमच्या रूपाने आपल्याला सत्ता दिली, त्यावेळेसही काही कामाची सुरुवात झाली. त्यानंतर 2011 ते 16 परत एकदा 17 पैकी 16 नगरसेवक आपल्याला Kurduwadi शहरात तुम्ही आम्हाला निवडून दिले. त्यावेळेस तर सर्व Kurduwadi शहरातील सर्व जाती व्यवस्था, मुस्लिम शक्ती, भीम शक्ती आणि शिवशक्ती आपण सर्व Kurduwadi एक ठिकाणी आलो होतो. त्यानंतर परवा 16ची निवडणूक बघितली, 16ला सुद्धा काही जातीचं समीकरण मांडण्याचा प्रयत्न केला आणि परत आपण या Kurduwadi शहरातील लोकांनी आपल्याला या सत्तेजवळ नेऊन ठेवलं, सत्ता दिली. त्याच वेळेस नेमकं योगायोगानं महाराष्ट्रात युती शासन आलं आणि उद्धव ठाकरे फडणवीस साहेब, फडणवीस मुख्यमंत्री होते, परत उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते. या माध्यमातून 5 वर्ष अगोदरचे 20 वर्षाला निधी येत नव्हता आपल्याला, पण या 7 वर्षात जो निधी आला, जे नगरपालिकेत आलेच नाहीत कधी किंवा पडले होते त्यांच्या पोटात दुखायला लागलं. अरे लय मोठा भ्रष्टाचार झाला म्हणजे. एवढा एकच मुद्दा मीडियाच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून गेली 5 वर्षे बदनाम करायचा प्रयत्न केला लोकांनी, पण लोकांनी 1% सुद्धा विश्वास ठेवला नाही. माझ्या समोरची गर्दी बघून किंवा तुम्ही सगळे या निवडणुकीत ज्या हिरवीने दाखवत आहे त्यावर मला त्यांचं काडी मात्र किंमत द्यावी अशी वाटत नाही. का? डोळ्यांनी समोर विकास दिसतोय. आज भुयारी गटर योजना म्हणजे सगळ्यात मोठं पाप. या प्रत्येकच विभागात काही कामं जिकिरीची असतात. भुयारी गटर म्हणजे प्रत्येक गल्लीबोळीत रस्ते काढल्याशिवाय भुयारी गटर होत नाही आणि त्याचा त्रास 2 वर्ष लोकांना झाला. पण 2 वर्षानंतर ज्यावेळेस रस्त्याला पैसे आले आणि रस्त्याची कामं सुरू झाली, ह्यांनीच कामं अडवायचा प्रयत्न केला. 6 महिने कामं होऊन दिली नाहीत आपली. आज त्या 4 वर्षाच्या प्रशासकीय काळात जनतेला जो त्रास झाला त्याबद्दल माझी चूक नाही, शासनाने निवडणुका 4 वर्ष घेतल्या नाही, नाही तर आपल्याला देवाने परत भुयारीचे कामं झाल्यानंतर रस्ते सुद्धा 70 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्या कामाच्या माध्यमातून 60% काम आपण पूर्ण करू शकलो आणि उर्वरित सुद्धा कामं आपल्याच माध्यमातून होण्यासाठी आम्ही सर्वजण नवखे उमेदवार घेऊन आपल्या समोर उभा आहे. प्रत्येक उमेदवाराने आपला परिचय तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक उमेदवाराला त्याच्या राजकीय घराची पार्श्वभूमी आहे, सामाजिक पार्श्वभूमी आहे. नौक्यात म्हणजे एकदमच अल्लड नाही. बघायला बघितलं पूर्वी आता उभारली, काय म्हणली, मी वाघ म्हणतो, म्हणजे मी वाघी नाही. खरंच वाघी नाही. ती कोण आहे? प्याडी, प्याडी 100%. प्याडी कोण आहे वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला Kurduwadi करायला सगळं माहिती आहे. नुसता एकटा कोण निघत होतोय. दाही वाढलं डॉक्टर, दाही वाढलं सक्षमपणे आपले सामान्य उमेदवार आहेत, पण लोकांची जवळीक असणारी, लोकांची नाळ असणारे उमेदवार आज आपण लोकांसमोर मांडलेले आहेत. जुनं नवं ही करावंच लागतं. जर जुन्यांना मस्ती आली, जुने इकडे गेले तिकडे गेले किंवा बदल ही काळाची गरज असती, त्या बदलानुसार मी 80% बदल करून तुमच्या समोर नवीन उमेदवार घेऊन आलो. काल एकदम कोणतरी भाषणात म्हणला मला डिकोळे असा आहे तसा, मी काही निवडणूक त्या मार्गाने नेणार नाही, कारण आपली ही निवडणूक उमेदवारांसाठी, जनतेच्या विकासासाठी हे उमेदवार समोर आले आणि त्यांना भीती वाटते मी परत येतो काय गाठणं. पण आज कुर्डवाडीकरांना शब्द समोर सांगतो, मी माझं वय 60 वर्ष पूर्ण झालं 18 ऑक्टोबरला. मी त्या दिवशी मनात निर्णय घेतला, मी पण परत नगरपालिका राजकारण आतमध्ये दिसणार नाही. आणि काय झालं, विनाकारण पण म्हणला मी डिकोळाला येऊन देत नाही. अरे माझी 21 वार्ड नगरपालिका येणार आहे, मी एकट्याची गरज नाही तिथं आता, त्यामुळे मला देऊच नका. काल एक सभा घेतली, त्यात मी बघितलं राष्ट्रवादी सभा, आणि चारच उमेदवार स्टेजवर. डिकोळे टार्गेट. ज्यांनी ज्यांनी खाली बसून 5-5, 10-10 हजार दिले, चांगल्या घरची लेकरं आहेत. आपल्या समोर उमेदवार म्हणाले, ह्या गल्लीत बी 2 उमेदवार आहेत, 5-5 हजार रुपये दिले आणि एकाला माझे बोलायला लावलं. बरं बोलला त्यांनी, त्याच्या शिव्या दिल्या असतील, मला काही ते लागलेच नाही का, तर मी काही केलंच नाही. केलं तर 18-20 जणांनी केलंय. जर चूक केली असेल, काय जी काय त्यांच्या मनात घोटाळे असतील ती कोण केले असतील, मी एकटा तर नाही. समोरच्या ह्या चारही पार्टीत उमेदवारीच करले, त्यामुळे यांना आपल्या सत्तेबद्दल किंवा माझ्याबद्दल बोलायचा नैतिक अधिकार नाही आणि म्हणूनच कोण उभारून बोललेला नाही. आले बाहेरचे नेते थोडं दंबाजी बोलतात. काल जयंत जयकुमार गोरे आले पालकमंत्री, दुसरे सत्ता येणार आहे, त्यांना पोलीस रिपोर्ट मिळाला आहे. विषयताई कुठं आहेत, शिवसेने सत्ता येणार आहे, गोपनीय रिपोर्ट असतो. सगळ्या कुर्डवाडीकरांना माहितीसाठी सांगतो, आपण सत्तेत आलेलो आहे. 2 दिवस नाटक करतील ही, त्याला भूलथापांना बळी पडू नका. आज त्या पालकमंत्र्याला सुद्धा परवा दिवशी गोपनीय रिपोर्ट माहित झाला, मग ती डिकोळे का फुकोळे कोणतं नाही म्हणला इथं. त्याची जरी सत्ता आली तर कामाला माझ्याकडे यावं लागेल, निधी मागायला माझ्याकडे यावं लागेल. बरं झालं त्यांनी मान्य तर केलं की सत्ता आपली येणार आहे. अरे निधी तुझ्याकडे आणायचा, निधी कोणाकडनं आणायचा मला शिकवायची गरज नाही. गोरे, हे सोलापूर जिल्हा आहे, तुम्ही सातारा जिल्ह्यात आहे. आम्ही सोलापूरचं पाणी तुम्हाला अजून सगळे दबक्या आवाजात आहे. सत्ता येऊन सुद्धा डॉक्टर साहेब या वर्षभरात 1 रुपयाचा निधी ह्या खाली तळागाळापर्यंत येऊ शकला नाही. का तर शासन कर्जबाजारी झालंय. कुणीतरी गप्पा मारल्या, आम्हाला सत्ता द्या, आम्ही ही आणतो ते आणतो. वस्तुस्थिती असे की शासन 9 लाख कोटीच्या कर्जात आहे. आमचे नेते सांगतील सभेत, परंतु तुम्ही त्या निधीची काळजी करू नका. मी कुठल्या पक्षात आहे आणि कुठल्या निधी आणायचा मी म्हणत नाही, मला त्याची हुशारकी पण नाही. आजच एक बारकं उदाहरण देऊ का? साहिल विषय त्याची आला का किती तारखेला दाखवला का? कुठल्या सत्तेला का वाटतं आम्ही 5 कोटी रुपयाचा निधी 4 ऑक्टोबरला किती आहे तारीख वाच
4 नोव्हेंबर.
4 स्क्रीनवर लावून दाखवला का? त्यामुळं आमच्या नादी लागू नका. समोरच्यांना लेम नाही. निधी आल्यानंतर कुणी काम घ्यायचं ह्यासाठी भांडणं मी सगळी तुमच्या समोर माझ्या डोळ्यासमोर बघितली. आणणं कसे कुणी कोणाला काय काय घेतले बघितले, सगळं मी बघितले. मला काय बोलायला लावलंच नाही तुम्ही, त्यामुळे मला बी तुमच्यावर काय आरोप करायचा नाही. माझ्याबद्दल धाडसानं कोण काय बोललं असतं तर मी आज 2 नाही 10 तास 1.5 तासात चांगलं भाषण करून आलतो, पण समोर कोण बोलायला डॉक्टर तयार नाही. मग सरळ जनता आहे, जनतेनं आजपर्यंत विश्वास ठेवलाय. इथून पुढच्या काळात या सर्व नवख्या उमेदवाराबरोबर मशालीवर विश्वास ठेवावा आणि परत एकदा या Kurduwadi शहराचा उर्वरित विकास करण्याची संधी. उर्वरित विकास म्हणजे काय? भुयारी टप्पा 1चं काम पूर्ण झालेलं आहे, Kurduwadi शहरातलं 98% काम पूर्ण झालंय, 2% काम बाकी आहे. जर भुयारी एकदम चुकीची झाली असं वाटलं असतं तर कुठंतरी एक चेंबर तुंबलं असतं. 3 वर्ष बघतो त्या चेंबर मधनं पाणीच वर येत नाही, सगळं वर जाते निघून, तरी म्हणजे भुयारी भ्रष्टाचार झाला. आज रस्ते गुळगुळीत आहेत, गावठाणमधले सगळे 70 रस्ते पूर्ण केले, 20 ते 25 रस्ते फक्त बाकी आहेत. रस्ते करताना भरपूर अडचणी आल्या, पोलमध्ये आले, अतिवन काढताना काही लोकांना त्रास झाला, मंदिरामध्ये रस्ते झाले तो काढताना त्रास झाला, पण लोकांच्या सहकार्यानं हा विकास डोळ्यासमोर दिसतोय. ह्या कोण आलं रस्त्यावर, कोण दिसलं का 4 वर्ष रस्त्यावर? टेंडर घालायला पळत होते, ह्या पक्षातनं काय टेंडर मिळो, त्या पक्षातनं काय टेंडर मिळो, पण काम करताना रस्त्यावर कोण उभारलं? तर तुमचा विश्वास आहे, पण जनतेचं प्रेम आहे, म्हणून मी अहोरात्र आज मी जरी निवडून यांना दिलं, यांच्यावर अंकुश नाही म्हणत, यांचा सहकारी म्हणून मी Kurduwadi शहरात यांच्या सोबत राहणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि या मोठं मोठं लय बोलता येतं, असं करू तसं करू, पण मी नगरपालिका चांगल्या पद्धतीनं चालवण्याच्या दृष्टीनं जेवढा शक्य आहे तेवढा निधी आणण्यासाठी कुठं कमी पडणार नाही. आणि या गावाच्या सामाजिक बांधिलकीतून मग सांस्कृतिक वारसा असो या Kurduwadi शहराचा, किंवा राजकीय वारसा क्षेत्र असो, किंवा आपल्या एकमेकाचे ऋणानुबंध असो, हे टिकवण्यासाठी जातीभेद मोडून जातीवादाच्या कल्पना वैसुताई तू बोलली, कुणीतरी वेगळं वळण लावायचा 2 वर्षाखाली प्रयत्न केला, हिंदू मुस्लिम करायचा प्रयत्न केला, पण त्या गावाने कधी थारा दिला नाही. पण आज कोणाला तरी वाटतंय इकडून भी हमारा है, उधर से भी हमारा है, त्यांना एक सांगून ठेवतो, भावकीच्या वाटाघाटी मिटवायला गावचा निवाडा गाव गाव पणाला लावू नका. तुमच्या भावकीच्या गोष्टी घरातच मिटवा. ह्या नगरपालिका म्हणजे तुमच्या वाटणीच्या वस्तू नाहीत. घरची भावकीची भांडणं मिटवायला ही वाढ वाटून घेता का एकमेकाला? बंद करा. तुम्हाला हे जे पडणार ठीक आहे, मला बोलायचं नाही तुमच्याबद्दल, कोणाबद्दल बोलायचं नाही, पण या चुकीच्या वाहनानं कोणालाही ब्लॅकमेलिंग करून असले धंदे बंद करा, नाहीतर हाकलून दिलेलं पण लक्षात ठेवा. 2011 साली हाकलून पण दिलं, आठवतं का तुम्हाला? तिकीट सुद्धा कोण देणार नाही.
हा तिकीट सुद्धा कोण देणार नाही. माझ्यावर परवा साहेब पहिली सभा माझ्या माहितीनं शेवटची का तर कोण समोर बोलायलाच माणसं नाही. पुढं बोलले असते तर मला लई भांडवल होतं, पण मला बोलायचं नाही. माझ्यावर गेल्या महिन्यात डॉक्टर भयान वाईट वेळ आणली. ही सामान्य घरातली पोरं नाही, ताकदीनं पाहिजे एक जणाकडे वाकड्या नजरेनं बघायची ताकद कोणाची झालेली नाही. सगळे वाघ आहेत. आज कुठला प्रसंग घडलाय का या निवडणुकीत? कुठल्या गल्लीत जायला भीती वाटते का उमेदवारांना? वाटते का? महिला तुम्हाला कधी वाटली का? हा तेवढे आपण सक्षम आहे, जनता आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे भिण्याचं काय कारण नाही. की भीती मोडली असेल तर ती शिवसेनेनं मोडली. आमच्या नादी लागला तर काय होतं प्रत्येकाला माहिती आहे. मी गप बसतो, भाषण करत नाही, पण कोणाला सोडत बी नाही, डोक्यात ठेवा. ही दम पाहिजे नाही. माझ्यावर आणलेल्या प्रसंगाचं उत्तर देतोय मी, माझ्यावर आणलेल्या प्रसंगाचं उत्तर देतोय. डॉक्टरांनी राजकीय काही बी कुरघोड्या करू द्या, अहो त्यांना लेखत होत नाही. जसं भाजप न दुसऱ्या पक्षातली उचलायची पक्षात घ्यायची, असं चांगली माणसं शिवसेनेत तयार झाली उचलून गेलो. मी 5 वर्षाने आजपर्यंत कुटुंब म्हणून आपण सोबत घेतो त्यांना, आणि जवळची माणसं उचलून नेली. आणि काही घरात बसून आपल्यातली लोक सुद्धा फोन करून त्यांच्यात सामील आहेत. त्यांनाही सांगतो मित्रांनो, तुम्हाला परगावून यायला लोक मदत करायला वेळ लागेल, मी तुमच्याजवळ 24 तास आहे. मी 10 मिनिटात येऊ शकतो, मी 10 मिनिटात तुमच्याजवळ येऊ शकतो. कुणाच्या नादी लागून हे तर Kurduwadi शहराला गालबोट लावू नका. Kurduwadi शहरातले आपण एकमेकाची सहकार्य आहे, पण बाहेरच्यांना सत्ता देऊन काही उपयोग होणार नाही. तिथं न्याय निवाडा करायला कोणाला वेळ पण नाही. तुमची काय आहे ती त्यांनी ओळखून ठेवलेली आहे, ओळखून घेतलेली आहे. मला खुलाशेवर बोललं तर कुणाला तर राग येईल म्हणून काय बोलायला वाटत नाही, पण मनात आहे. जे ऐकते घरात बसून त्यांना सांगतो की आपण सगळे गुन्ह्या गोविंदांना राहू. कुर्डवाडीकर जनता आपले प्रश्न सोडवण्यासाठी मजबूत आहे, पुढारी पण इथले सक्षम आहे. त्यामुळे बाहेरच्या हातात नेतृत्व देऊ नका. कुठला जयंत काय नाही, जयकुमार गोरे आला, अजून कोण काय आला, मला दिले मोठे, त्यांच्या गावचे मोठे, आपण इथले मोठे. तुम्ही एकदा परत एकदा आम्हाला प्रेमाने सत्ता द्यावी एवढी विनंती करून आज भिशेताई सारखं कुटुंब, भिशेताईचं इतिहास मला सांगायची आवश्यकता नाही. ज्या मिशे मालकानं या Kurduwadi शहरात स्थापनेपासून 25 वर्षे एक शहराला वळण वेगळं चांगल्या पद्धतीने लावलं होतं. शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून गावातले ट्यूबलाईट सुद्धा त्यावेळेस त्यांनी आणली. मध्यंतरीचा 10 वर्षाचा डॉक्टर कुंतशाचा काळ सोडला, त्यानंतर सलग 25 वर्ष एक अपवाद वगळला तर आपणच या Kurduwadi शहराचं नेतृत्व विकासात आपण हातभार लावलेला आहे. अशाच पद्धतीनं आम्हाला पुढील 5 वर्ष सुद्धा एक Kurduwadi शहराची विकास करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो. आणि आपल्या लोकांना परत एकदा सांगतो, मी तुमच्याच कामाचा आहे, बिनकामाचा नाही. मला दुखू नका, मला दुखवलं तर मी सोडणार नाही, डोक्यात ठेवा. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.